Welcome to the Shonali's recipe. आज आपण मऊसूत आणि खुसखुशीत अशी tilachi chikki, तेही अगदी 3 जिन्नसमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये पाक कसा करावा, तीळ कितपत भाजावे यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स दिल्या आहेत. व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. इथे सगळे मेजरमेंट या कपाने घेतले आहेत. 1 कप तीळ गावरान, 1 कप गूळ आणि अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. जाड बुडाचे कढईचा वापर करायचा. अर्धा कप शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे 4 ते 5 मिनिटांसाठी. शेंगदाणे चांगले भाजले गेले आहेत. आता 1 कप तीळ मंद आचेवर भाजून घ्यायचे. चांगले फुलत आहेत, तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. खमंग असे तीळ भाजले गेले की चिक्की अगदी खुसखुशीत लागते. तीळ थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर तीळ ग्राइंड करायचे जाडसर. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे ग्राइंड करायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाडसर किंवा फाईन पावडरमध्ये ग्राइंड करू शकता. पाकाची तयारी आता करूया. 2 टेबलस्पून तूप घालायचं कढईमध्ये, 1 कप गूळ घालायचा आणि 2 चमचे पाणी ॲड करायचं. फुल गॅसवर कंटिन्यू हलवत राहायचं. पाकाला बुडबुडे येत आहेत. 4 मिनिट झाले की एका प्लेटमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि असा पाक घ्यायचा. 2 बोटामध्ये गोळी तयार झाली की चेक करायचा. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद ठेवायची. तीळ शेंगदाण्याचा जाडसर पावडर ॲड करायची. चांगलं एकजीव मिश्रण करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि एका ताटाला तुपाने ग्रीस करायचं. ताटात मिक्सचर टाकायचं. एका वाटीने किंवा ग्लासने हे मिक्सचर थापून घ्यायचं, जेणेकरून हाताला अजिबात चटके बसणार नाहीत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आवडीनुसार जाड किंवा पातळ पसरू शकता. अगदी स्मूथली पसरलं गेलं आहे, बघू शकता. फक्त 5 मिनटं सेट होऊ द्यायचं आणि मगच वड्या पाडायच्या. चाकूला थोडंसं तूप लावायचं आणि हव्या त्या शेपमध्ये वड्या कट करायच्या. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा वड्या किंवा चिक्की तयार होते. 1 महिनाभर स्टोअर करू शकता. बघू शकता किती मऊसूत आणि खुसखुशीत अशी चिक्की तयार झाली आहे.
वाह मम्मा, tilachi chikki सो टेस्टी. आपको भी पसंद आई तो चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करो और आप भी ट्राई करो.